नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी योगेश पाटील, संचालक मधुरम नर्सरी, अ, नेरी बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आज आपण भास्कर पंडित राखुंडे, गाव विटनेर, तालुका जिल्हा जळगाव यांच्या शेतावर आलेलो आहोत. अ, सदर प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. हा प्लॉट आहे विजय या वाणाचा, Ardour सीडच्या. अ, आपण बघू शकता, हा थंडीच्या सुरुवातीचा आणि पावसाळ्याच्या शेवटच्या अ, टप्प्यातला प्लॉट आहे. आता या प्लॉटची कटिंग सध्या या दोन दिवसामध्ये होणार आहे. या प्लॉटमध्ये मी फिरला नसताना अ, दोन गोष्टी मला प्रामुख्याने जाणवल्या. याच्यामध्ये अ, दोन सीझनच्या मधला प्लॉट असतानाही सेटिंग अतिशय उत्तम आहे. फळांची गुणवत्ता फार चांगली आलेली आहे. साधारण तीन ते पाच किलो, सहा किलोपर्यंत फळ आहे की ज्याची मार्केटला सगळ्यात जास्त डिमांड आहे. आणि व्यापारी वर्गाकडनं याची आता मागणी अशा पद्धतीने होते की ही कटिंग करत असताना याच्यामध्ये जो लाल कलर आला पाहिजे हा सगळ्यात चांगला येतो आहे. या वाणाला मार्केटमध्ये खरंच खूप मागणी आहे. शेतकरी बंधूंनी आपलं उत्पादन घेत असताना जास्तीत जास्त या वाणाची लागवड करावी अशी मी विनंती करतो. आता इथून पुढे समजा अ, जर काही शेतकऱ्यांना Ardour सीडच्या काही वाणांची लागवड करायची असेल तर ती विराट या वाणाची लागवड करावी. विजय आणि विराट या दोघं वाणांची रोपं आमच्या नर्सरीमध्ये सध्याच्या स्थितीला लागवडीसाठी उपलब्ध आहेत. विराट हे वाण खरंच खूप चांगलं आहे. नावाप्रमाणेच ते विराट आहे. या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि आपण आपल्या उत्पादनात नक्कीच भर करा. अ, ज्यांना या दोन्ही वाणांची रोपं पाहिजे असतील त्यांनी आमच्या मधुरम नर्सरीमध्ये ही रोपं उपलब्ध आहेत. आमचा नंबर शहाऐंशी सत्तावन्न अठरा अठरा दहा आणि चौऱ्याण्णव तेवीस पासष्ट अकरा तेहतीस. धन्यवाद.